नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. पितृ पंधरवडा येतोय, आपण त्याच्यासाठी आपण काही रेसिपी बघतोय, तर त्या आपण बघूया. पहिल्यांदा कारल्याची भाजी पटकन होणारी आहे आणि आपण पितृ पंधरवड्यात पानामध्ये आपल्याला ही भाजी लागते. तर कारल्याची भाजी, गवारीची भाजी, तांदळाची खीर या भाज्या आहेत, अळूवडी वगैरे हे सगळं लागत असतं. तर आपण आज कारल्याची भाजी करतोय, तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्याला क्लिक केल्यामुळे काय होईल, ज्यावेळेला मी माझ्या नवीन रेसिपी अपलोड करीन यूट्यूबला, तर त्याची बेल तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल आणि तुम्हाला पटकन माझी रेसिपी बघता येईल आणि ती पटकन करता पण येईल. तर जरूर बेल आयकनला क्लिक करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण कारल्याची भाजी. आपण पितृ पंधरवड्याला लागणारी कारल्याची भाजी बघतोय. तर त्याच्यासाठी लागतील, मी पाव किलो कारली घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून ते त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे. यात आपण कापायची आहेत. त्याने एक कांदा, मीडियम साईजचा कांदा आहे बारीक चिरलेला, 2 हिरव्या मिरच्या लांब कापलेल्या, 2 लसणीच्या पाकळ्या आहेत, चिंचेचा कोळ आहे 1 टेबलस्पून, छोटा लिंबा एवढा गूळ हवा आपल्याला, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि मीठ चवीनुसार. प्रथम कारली कापून घेऊया आपण. आता कारली कापून घेऊया आपण. आपण त्याचे देठ काढून टाकायचे, बिया काढायच्या आहेत आपल्याला या. त्यासाठी मी चमचा वापरणार आहे. बिया काढून झाल्यात आपल्या आणि आपण अशा पद्धतीने पातळ कापायचे आहेत, म्हणजे भाजी पटकन शिजते आपली. कापून झाले आपले कारली. अशा पद्धतीने आपण सगळी कारली कापून घेऊया. सगळी कारली आपण कापून घेतली आहे. याच्यामध्ये मी आता थोडं मीठ घालणार आहे, अगदी थोडंसं. ही कारली आपण अशी थोडीशी मीठ लावून घ्यायची आहे, म्हणजे चुरून घ्यायची आहे, पण पाणी काढून टाकायचं नाही आहे, कारण याच्यातलं पाणी काढून टाकलं तर त्याचा कडवटपणा पूर्ण निघून जाईल, काय उपयोग नाही आपल्याला भाजीचा त्या. आपण आता ही अगदी 5 मिनिटाची ठेवली की आपण भाजी करायला घेणार आहोत. कढई तापत ठेवली मी, त्यात मी तेल घालणार आहे, जास्त नको आपल्याला तेल, अगदी एक छोटा चमचा लसूण घालणार आहे मी. तापलेलं नाही अजून तेल तेवढं, व्यवस्थित आपल्याला लसूण गरम होतीये, छान तापती, तेल तापलं आहे त्याच्यामुळे. त्यात तोपर्यंत मी घालणार आहे जिरं. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मग घालूया हिंग. लसूण पण रंग बदलायला लागला आहे. त्यात मी आता कांदा घालणार आहे. परतून घ्यायचा आपल्याला हा कांदा. कांद्याने छान रंग बदलला आहे, जास्त नाही आपल्याला रंग बदलायचा याचा. याच्यात हिरवी मिरची घालणार आहे मी आणि हळद. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान कांदा परतून झाला आपला. आता याच्यात मी कारली आपण थोडंसं मीठ लावून घेतलं होतं ते टाकणार आहे. मी ती पिळून घेतलेली नव्हती, त्याचा कडवटपणा निघून जाईल, उपयोग नाही आहे मग आपल्याला त्या भाजीचा. व्यवस्थित परतायची आपल्याला कारली कांद्यामध्ये. 5 मिनटं मी वाफेवर शिजवणार आहे, हिला झाकण ठेवणार आहे. मीडियम फ्लेमवर आपण हिला शिजवून घ्यायची आहे. 5 मिनटं झाली आहेत, झाकण काढणार आहे मी. अर्धे अधिक शिजली आपली कारली, कारण कारली शिजायला पातळ चिरल्यानंतर शिजायला जास्त वेळ लागत नाही. याच्यात मी घालणार आहे मीठ. मीठ आपण थोडंसं मगाशी लावलं होतं म्हणून त्या हिशोबानेच. चिंचेचा कोळ, गूळ. काही लोकांना गूळ आवडत नाही, आवडत नसेल तर गूळ घालू नका, अशीच भाजी पण सुंदर लागते. व्यवस्थित आपण हे परतून घ्यायची आहे ती, म्हणजे याच्यात मीठ, चिंचेचा कोळ आणि गूळ ते व्यवस्थित लागेल. आता परत हे मी मंद आचेवर 5 मिनटं शिजत ठेवणार आहे. 5 मिनटं झाली आहेत आपली, झाकण काढणार आहे मी.
व्यवस्थित चमचा फिरवून घ्यायचा आपल्याला. आपली भाजी ऑलमोस्ट तयार झाली आहे. ऑलमोस्ट तयार झाली आहे म्हणण्यापेक्षा व्यवस्थित तयार झालेली आहे. आपण कारलं तुटतं आहे, ज्यावेळेला आपण हे चमच्याने आपण दाबतो, मध्ये तुटला पडला म्हणजे कारलं शिजलं आहे व्यवस्थित. आणि हे तयार आहे आपली कारल्याची भाजी. झाकण बंद करणार आहे मी आणि हे सर्विंग डिशमध्ये काढणार आहे. तयार आहे आपली कारल्याची भाजी. तयार आहे आपली कारल्याची भाजी. अतिशय सुंदर झाली आहे, पटकन होणारी आहे आणि तेवढीच चविष्ट आहे. नक्की करून बघा तुम्ही या पितृ पंधरवड्यात. तयार आहे आपली कारल्याची भाजी. पटकन होणारी आहे, तेवढीच टेस्टी आहे. नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि नक्की आपल्या या पितृ पंधरवड्यात पानावर ही भाजी ठेवा आणि असा सपोर्ट करत राहा. आणि जर मी माझं जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक केल्यामुळे का होईल, तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपीना असंच लाईक देत राहा, तुम्ही असंच माझ्या रेसिपी शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.